राजू पाटलांची रॅली निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. राजसाहेबांची रॅली निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. राजू पाटलांची रॅली निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदुंग वाजे सुंदर वाजे विना. टाळ वाजे मृदुंग वाजे सुंदर वाजे वीणा. टाळ वाजे मृदुंग वाजे सुंदर.
हाती टाळ मृदुंग, खांद्यावर भगवा ध्वज असा वारकऱ्यांनी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपले उमेदवार राजू उर्फ प्रमोद पाटील यांचं कल्याण ग्रामीण मतदारसंघातील लोकग्राममध्ये स्वागत केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या लाडक्या उमेदवाराला यांनी वाजत गाजत आपल्या प्रभागात फिरून त्यांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभाग घेतला. वारकरी संप्रदायाचं भाग्य लाभलेल्या पाटील कुटुंबातील आमदार यांना विचारले असता त्यांनी त्यांचे आभार मानले. तर एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आणि कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार न केलेला असा आमदार आम्हाला हवा आहे, असं लोकांनी प्रतिपादन केलं. त्या दरम्यान राजकारणामध्ये जे सध्या आरोप प्रत्यारोप होत आहेत, विरोधकांनी ज्या पद्धतीने पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल केले याबद्दलही त्यांनी भाष्य केले. Dombivli Fastच्या या वेगळ्या अशा मुलाखतीमध्ये राजू पाटील आणि वारकरी काय म्हणाले पाहूयात. ब्युरो रिपोर्ट, कल्याण ग्रामीण.
नाही, स्वतःला खूप अ, नशीबवान समजतो की वारकरी संप्रदाय स्वतःहून इथे उतरलेला आहे. अ, भाग्यवान समजतोय स्वतःला अ, की अशा प्रकारे आशीर्वाद जन्मासातनं मिळ मिळतोच आहे, परंतु वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद माझ्यासाठी या क्षणी खूप विशेष वाटतो मला. निश्चितच त्यांच्याही काही आशा अपेक्षा असतील अ, की वारकरी भवन जो मी माझ्या वडिलांच्या नावाने बनवायला घेतलंय, त्याची लोकार्पणाची तारीख पण मी त्या दिवशी डिक्लेअर केली की बारा फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीसला त्याचं लोकार्पण आहे. त्या उत्साहाने ते आशीर्वाद द्यायला मला आलेले आहेत.
निष्ठावान म्हटलंय आपल्याला, कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही, आमदार राजू एकच वादा या पद्धतीने त्यांनी
हो, प्रश्नच नाही, कारण सध्या जे राजकारण चालू आहे ते पाहता अ, लोकांना पण असं वाटतं की हे कुठेतरी बदलायला पाहिजे. आणि मी काय अ, माझा व्यवसाय म्हणून अ, राजकारणात नाही आहे. एकोणीसशे पासष्ट पासून आमचं हे घराणं अ, समाजसेवेत आहे. माझे काका सखाराम शेठ असतील, माझे वडील असतील, माझे दादा असतील, माझी बहीण, मी, आम्ही सर्व अ, समाजकारणात आहोत. आणि ह्या सर्व याच्यात आमच्या संपूर्ण घराण्यावर कुठेही डाग लागून घेतलेला नाही, त्यामुळे लोकांचा एक प्रकारे विश्वास पण आहे.
तुम्हाला पाठिंबा देणार तुम्हाला पाठिंबा देणाऱ्यांना नोटीस दिली जाते.
ते ही यांची दानतच आहे ना, परंतु अशा नोटीसांना घाबरून किंवा त्यांना घाबरून लपून बसणारे, मला पाठिंबा देणारे माझे समर्थक नाही आहेत, ते पण खमके आहेत. इनफॅक्ट ते खूप दुप्पट याच्याने आता उतरलेले आहेत आणि यांना दिसेल जे नोटिसा पाठवत आहेत त्यांचा उमेदवार तीन नंबरला निश्चित असेल एवढं नक्की.
हा आनंद असा आहे की याचा आपण जर विचार केला तर अनमोल आहे, कारण वारकरी संप्रदाय हा असा संप्रदाय आहे की त्या संप्रदायाच्या पायासाठी लोक अक्षरशः लांबून लांबून येतात. आमचे विठ्ठल माहेरी असतात आणि माहेरी भेट घेण्यासाठी आमचे सर्व वारकरी जे असतात हे आतुरतेने वाट पाहत असतात. आणि हा वारकरी संप्रदाय असा आहे की यामध्ये छोटा मोठा असं कोणी नाही आहे. आणि आमचे आजचे आमदार राजूदादा पाटील हे अतिशय निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आणि राजूदादा पाटीलशी आमचा वारकरी संप्रदाय याच्यासाठी आहे की त्यांचे वडील रतनबुवा पाटील हे अतिशय सुंदर आणि नित्य नेमाचे असलेले वारकरी आहेत आणि वारकरींच्या मागे वारकरी उभं राहणं हे अतिशय आम्हाला भाग्य आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी राजूदादा पाटील यांच्यासाठी एकनिष्ठ होऊन सर्व वारकरी या ठिकाणी आज हरिपाठाचं आयोजन केलेलं आहे. आणि आम्ही सर्व वारकरी कल्याणपूर्वमधील सर्व महिला वारकरी, कल्याणपूर्वमधील सर्व आमचे संत ज्ञानेश्वर मंडळ, कारभारी भजनी मंडळ, विठाई भजनी मंडळ, गिटाई भजनी मंडळ, पिंपळेश्वर महा पिंपळेश्वर महिला भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित बहुसंख्येने आहे. याचं कारण एकच आहे की या सर्वांना माहिती आहे आमचा आमदार हा निष्ठावंत आहे, करप्शन नसलेला आमदार आहे, कोणाचाही एक रुपया न घेणारा, स्वतःच्या खिशातून काम करणारा आणि एक निष्ठावंत आमचा आमदार आहे. एक आमदार म्हणजे एक राजा, आणि ज्या ठिकाणी एक असतो तो राजा असतो आणि आमचा आमदार पूर्ण महाराष्ट्राचा राजा आहे. म्हणून मी हे घोषित करतो आणि आम्ही पूर्ण कुठल्याही प्रकारचं काही बंधन न घेता पूर्ण पाठिंबा आम्ही वारकरी संप्रदाय आज दादांना देत आहोत असे मी घोषित करतो.
सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं अ, कल्याण ग्रामीणसाठी इथे उमेदवार असलेले अ, राजूदादा यांना सर्वांनी एकमतानं त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं सर्वांनी ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे आजचा हा जो कार्यक्रम आहे इथे हरिपाठाचा, आणि ते जास्तीत जास्त त्यांचं घराणं जे आहे ते वारकरी असल्यामुळे वारकरी संप्रदायातील सर्वांनी इथे पाठिंबा दिलेला आहे.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आज आपण सर्वजण इथे आज अ, राजूदादांच्या मिरवणूक कार्यक्रमासाठी जमले आहेत आणि सर्वात मोठा इथे वारकरी संप्रदाय आमच्या लोकग्राम संकुलामध्ये राहत असल्यामुळे आज ते स्वतःहून स्वतःच्या स्वतःहूनच्या समोर आलेले आहेत आपल्या वा- दादांच्या सपोर्टसाठी. आणि हे सगळं दा- हेच सगळं पुण्य दा- दादांच्या घराने जे कमवलेलं आहे ते दादांना मिळणार आहे. म्हणून सगळं वारकरी सं- अ, संप्रदाय असू द्या, इथला शेतकरी असू द्या, इथला जो समाज बांधव जो आहे तो दादांच्या पाठी भक्कमपणे उभे आहे. आणि आम्हाला शाश्वत आहे की दादा ह्यावेळेस गेल्या वर्षाच्या पेक्षा जास्त मतांनी निवडून येतील, एवढं मी निक्षून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ वाजे मृदुंग वाजे सुंदर वाजे विना, राजू पाटलांची रॅली निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. राजू पाटलांची रॅली निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा. राजे साहेबांची रॅली निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा.
टाळ वाजे मृदुंग वाजे सुंदर वाजे विना.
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 ज्ञानोबाची पालखी निघाली, विठ्ठल विठ्ठल म्हणा.